नमस्कार, आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि मी आहे नीरा पोलीस चौकीच्या बाहेर. माझ्या पाठीमागच्या बाजूला बघितलं तर एक टँकर उभा आहे. जवळजवळ पस्तीस टन किंवा चाळीस टनाचं क्षमता असलेला हा टँकर आहे आणि या टँकरमध्ये कुठलं तरी एक केमिकल आहे. असं केमिकल आहे की ज्याच्या जे जर जमिनीवर सोडलं तर जमीन खराब होती, झाडाला गेलं तर झाडं खराब होतात. पुरंदर तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधून जर आपण पाहिलं तर ॲसिड सोडलं जातं आहे असं म्हटलं जायचं किंवा कुठलं तरी केमिकल सोडलं जातं आहे आणि ते केमिकल जमिनीमध्ये जाते आणि ते विहिरीत उतरते, विहिरीचं पाणी खराब करते असं म्हटलं जायचं. पण कुठलं टँकरनी हे सोडलं जातं आहे आजपर्यंत कोणाला कळत नव्हतं. आज मात्र पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडीतील काही तरुणांनी हा टँकर पकडलेला आहे. नगर रोडवर म्हणजे सातारा नीरा मोरगाव या मार्गाच्या दरम्यान हा टँकर केमिकल सोडत असताना आपल्याला पाहायला मिळाला. तरुणांना भेटला आणि त्यांनी हा टँकर जो आहे तो नीरा पोलीस चौकी येथे आणून लावलेला आहे. मात्र या टँकरमध्ये ड्रायव्हरला विचारला असता तो असं सांगतोय की याच्यात स्पेंट वॉश आहे. खरं तर स्पेंट वॉश असेल तर हा टँकर गरम असण्याचं काही कारण नाही. इथं जर आपण आता हात लावला तर हा टँकर पूर्णपणे गरम आहे आणि स्पेंट वॉश एवढं गरम असण्याचं काही कारण नाही. आणि त्याचा जर वास बघितला तर उग्र वास येतो आणि जिथं सोडलेलं आहे तिथली संपूर्ण झाडं असतील किंवा गवत असेल हे संपूर्ण जळून जात आहे. पुरंदर तालुक्यातील बेलसर फाट्यावर असंच एकदा हा प्रकार घडलेला होता दोन महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर वाल्ह्यात देखील जो पेट्रोल पंप आहे रामसिंग ढाब्याच्या तिथं तिथं देखील अशा प्रकारचं केमिकल सोडलेलं होतं. तिथे देखील आज जरी आपण गेलो दोन महिन्यानंतर तरी त्या ठिकाणी उग्र असा वास येतो. ॲसिटिक ॲसिड किंवा त्या संदर्भातलं जे केमिकल आहे या केमिकलचा वास आपल्याला तिथं पाहायला मिळतो. आणि या तरुणांनी आज हा टँकर पकडला आहे. खरं तर या लोकांवर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आज तो टँकर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे आणि आता आपण उद्या किंवा दोन दिवसात यावर नक्की काय कारवाई केली जाते हे देखील पाहणार आहोत. काय सांगाल, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही आता एक टँकर पकडलेला आहे, कुठं पकडला आहे, काय नक्की झालंय, काय त्याच्यात?
कर्नलवाडी हद्दीत पकडलेला आहे टँकर आणि रस्त्याच्या कडेला खाली करत होतं. त्याच्यातनं गाडीवर मी चाललेलो होतो. त्याच्यातून त्यांनी वाल बंद करून सरळ टँकर चालू करून पुढल्या मोर्टी साईडला पळत होते. मी जा पुढं जाऊन त्यांना नवीन अकॅडमी झालेली आहे, ती बंद आहे आता, तिथं जाऊन त्यांना पकडले. तर माघारी आल्यानंतर ती हे आहे म्हणून सांगतात, केमी मळी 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 आहे म्हणून सांगतात, पण त्याचं केमिकल असं आहे ते.
काय याच्यापूर्वी देखील तिथं कुठं केमिकल सोडलेलं आहे का?
तिथं दोन तीन वर्षे केमिकल सोडतात ते लागोपाठ, पण इतके दिवस गावत नव्हती, आत्ता गावतात.
काय होतं त्याच्यात?
आणि त्यांनी केमिकल सोडल्याने असं होतं की तिथं एक झाड किंवा काहीच राहत नाही, म्हणजे पार राना रानापर्यंत जातं खाली. नळीने जनावरांनी जनावराचं पाय बी सगळं म्हणजे
दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत दोन वर्षात त्यांचं भरपेट म्हणजे काम चालू आहे सोडायचं. दहा वीस पंचवीस शंभर एक टँकर टँकर ती सोडला त्यांनी. आणि खाली शेती आहे. परत दुसरी गोष्ट पाण्याचं पर्क्युलेशन आहे, ऊसाची बाग आहे ते, आणि हजार सगळे मेंढपाळाचा विषय, बकरीवाली आहेत, त्याच्या नाख्या नासणं, खोपीस नासून मरणं, हे सगळा प्रकार चालू आहे. म्हणजे गाभाडणे सगळी म्हणजे तोट्यात लोक आहेत तिथली आत्ता. आणि ह्यांना जर विचारलं की बाबा आम्ही सुद्धा ते डायरेक्ट लोक म्हणतात आम्हाला धरा, ह्याला धरा, ह्याला धरा, धरायला तपास नाही. आमचा अंदाज येतोय सोमेश्वरचं इथलं
कडक कारवाई करा त्यांच्यावर.
कडे काय असेल ती कारवाई करा अशी आमची नम्र विनंती. बाकी काय आमचं म्हणणं नाही आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे त्या गोष्टीत. आणि छप्पन गट नंबरामध्ये भरपेट त्यांनी ते सोडलेलं आहे. क्षेत्र आमचं आहे त्यात
छप्पन वसंत पर अकॅडमी पुढे अकॅडमीपर्यंत कर्नलवाडी हद्दीत पूर्ण आणि
छप्पन.
हे हे आज हे बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी हे टँकर सोडत आहेत.
गुळुंचेच्या हद्दीत पूर्ण सोडलेला आहे.
ह्या टँकर टँकर पासून बऱ्याचशा लोकांचा त्या परिसरातल्या फार तोटा होतोय. जर ते केमिकल सोडलं तर त्या ठिकाणी कुठलंही गवत सुद्धा उगवत नाही. मोठी जरी बाबळ असली काय असलं तरी ती दुसऱ्या चोवीस तासात ती बाबळ वाळली जाती. आणि त्या ठिकाणी जे मेंढपाळ व्यवसाय आहेत त्याच त्याचबरोबर त्या ठिकाणी गायीचा व्यवसाय करणारे जे काही लोक आहेत त्यांच्या गायी गाबडणं, बकरी मरणं, गाबडून आणखी अशा अनेक प्रकारचे त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर ह्यो आज टँकर आम्ही बरेच दिवस पकडण्याचा प्रयत्न करत होतो, पण योगायोगानेच तो आम्हाला कालही सोडलेला होता आणि आजही सोडताना आम्ही पकडलेला आहे आमच्यातल्या एका सहकार्याने आणि त्याच पोलीस स्टेशनला आणलेला आहे. यातून सर्वसामान्य तिथल्या राहणाऱ्या लोकांना किंवा मेंढपाळ व्यावसायिकांना न्याय मिळावा असं आमचं या ठिकाणी पोलीस स्टेशनला मागणं आहे.
Okay roll.
आज या ठिकाणी आम्ही नीरा पोलीस स्टेशनला हा जो केमिकलचा घातक केमिकलचा जो काही टँकर आहे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी त्याला पकडून या ठिकाणी नीरा पोलीस स्टेशन आणलाय. वास्तविक सांगायचं झालं तर मागील तीन वर्षापासून जवळजवळ दोनशे ते तीनशे टँकर त्या ठिकाणी आमच्या भागात फॉरेस्ट आहे, तिथं बारामतीचं फॉरेस्ट आहे, पुरंदरचं फॉरेस्ट आहे. आज महाराणात दहा दहा किलोमीटरवरून लोकांनी लिफ्ट इरिगेशन करून त्या ठिकाणी जमिनी डेव्हलप केल्या आहेत. आज आपण इतर ठिकाणी बघतो की एखादं हरणाची शिकार झाली तर आपण सलमान खानचं बघतो की त्याला किती त्रास होतो. मग या ठिकाणी कितीतरी हरणं मेली, कितीतरी आमच्या मेंढपाळांची त्या ठिकाणी बकरी मेली, त्या गाई गाभडत्यात. आज पूर्ण शेतीत काळं म्हणजे त्या विहिरीत जर बघायला गेला तर काळं पाणी तुम्हाला दिसेल. तेथील जवळजवळ दोनशे ते तीनशे हेक्टर जमीन हळूहळू पाण्याचा पी एच त्या ठिकाणी वाढायला लागलाय. असले घातक केमिकल जर पॉलिटिकल प्रेशर आणून जर या ठिकाणी शेतकऱ्यांना दाबण्यात येते की तक्रार घेतली जात नाही लवकर, त्या ठिकाणी योग्य कारवाई व्हावी. मी या आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांनी वन विभागाच्या पोर्टलला देखील तक्रार केलेली आहे आणि वन विभागाचे अधिकारी येत आहेत. आमची वन विभागाला एवढी विनंती की त्या ठिकाणी कठोर कारवाई व्हावी. यांच्यावर अगदी वन प्र जीवांची हत्या केल्याचे गुन्हे दाखल व्हावेत, कारण या ठिकाणी हरणांचा देखील बळी जातोय. आज या ठिकाणी आपण बघतो की हरणांच्या वन्यजीवांसाठी आपण किती कडक कायदे केलेत, मग ते कायदे फक्त कागदावरच आहेत का? ते कधी अंमलात येणार? जर अंमलात येणार नसतील तर या ठिकाणी आम्ही लवकरच या ठिकाणी वन्यजीवांसाठी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करण्याचा पवित्रा या ठिकाणी आम्हाला उचलावा लागेल जर कडक कारवाई. आणि विशेष म्हणजे हा राष्ट्रीय महामार्ग होतोय आता.
नगर सातारा चार पदरीकरण होतंय, त्या ठिकाणी हजारो वृक्ष लावलेले आहेत.
तर बघ संध्याकाळचं उभं राहते बरंच टँकर आहेत.
आज देखील दोन दोन वर्षाचे मोठे वृक्ष त्या ठिकाणी लावलेले आहेत.
ती बकरं कोकर कसं मेलंय
त्याची निगा या ठिकाणी रोज पाणी घातलं जात आहे त्या विभागामार्फत. आणि जर त्या ठिकाणी जर असं केमिकल जर सोडलं गेलं आणि त्या ठिकाणी ती झाडं गेली तर त्या शासनाचा पैसा वाया जात नाही का?
मोरगावपर्यंत असं सोडलं चालतं ऍसिड.
मग शासनाला शेतकरी महत्वाचा आहे का हे केमिकलचे जे ठेकेदार आहेत, हे जे आका आहेत, हे जे केमिकलचे आका आहेत हे जपायचे आहेत का शेतकरी जपायचा? आज महाराष्ट्रात बघायला गेलं तर या एकीकडे पावसाने थैमान मांडलं मा माजवलंय आणि एकीकडे असले केमिकलचे जे दरेडखोर आहेत, जे देशाच्या प्रत्येक कणाकणात विष पेरायचं काम करतायत, यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाहीत, यांच्यावर कडक कारवाई झाली नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन, जन आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल. तरी
कोणतं केमिकल आहे त्याच्यात काय कळलंय का तुम्हाला?
केमिकल आम्ही या ठिकाणी मागणी केलेली की सदर मुद्देमाल जप्त आहे, याची फॉरेन्सिक चाचणी व्हावी, याचं जे काही व तुमची लॅबोरेटरी टेस्ट आहेत ह्या ज्या व्हाव्यात आणि तिथलंही मातीचं परीक्षण व्हावं. तेथेही प्रत्येक गटात जाऊन सरकारने त्यांची लॅब आहेत, माती परीक्षण प्रयोगशाळा आहेत, या ठिकाणी त्यांची टीम पाठवून टेस्ट करावं, कुठलंही बाबा घातक आहे आणि चांगलं असेल तर प्रत्येकाच्या शेतात सोडा ना.
काय काय घातक आहे काय नाही झालं पाहिजे.
आज घातक आहे, तुम्ही या ठिकाणी लक्ष देत नाही, टेस्ट केल्याशिवाय कळणार नाही काय. पण जर आज आत्ता तुम्ही ट्रायल घ्या, जर एखाद्या पानाचं म्हणजे झाडाचं पान त्या केमिकल खाली ठेवलं तर ते दोन मिनिटात जळतंय,
ॲसिड आहे का ते?
ॲसिडच आहे ते. ज्या जोपर्यंत त्याची वैद्यक म्हणजे प्राय चेक होत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही नक्की ते काय आहे, अनहंड्रेड आहे का अजून काय घातक आहे. अहो भोपाळसारखी परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते. उद्या गॅस आणून सोडतील, लिकेज झालं काय झालं, याला जबाबदार कोण? महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याबरोबर वन्यजीवी पण महत्वाचं आहे ना. आज तुम्ही वन्यजीवी बाहेरनं बाहेरच्या देशातून तुम्ही बिबटे आणताय, चित्ते आणताय आणि इथले आमचे हरणं मारते, त्याचं काय? या ठिकाणी आणि शासनाने या ठिकाणी गंभीर दखल घ्यावी.
आपल्या इथे बिबट्या सुद्धा सोडलेले आता सध्या.
शेतकरी त्याशिवाय इथून हलणार नाहीत. आणि जोपर्यंत ह्या माफियांवर जे केमिकल माफिया आहेत की जे इथं नवतरुणांच्यात विष पेरतायत, म्हणजे आज ही लहान मुलं आहेत, आज त्या ठिकाणी मेंढपाळ आहेत, यांना कुठलीही स्कीम नाही की बाबा रानात गेला कुठं पाणी पोई नाहीत, हे जिथं मिळेल तिथं पाणी पितात. मग हे जर विषारी पाणी पिऊन जर ह्यांच्यावर जर काही चुकीच्या गोष्टी झाल्या तर हे मानवाधिकाराचं सुद्धा उल्लंघन आहे. त्यांना जगण्याचा अधिकार आहे, तुम्ही जगण्यात त्यांना विष पेरताय, म्हणजे या ठिकाणी तुमच्यावर तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे की तुम्ही ह्यांना मारण्याचा प्रयत्न करताय. लवकरात लवकर गुन्हा व्हावा, नाहीतर येणाऱ्या काळात आंदोलन मोठ्या प्रमाणात होईल.